हॅलो फ्रेंड्स, आज आपण इरकल साडीचा ब्लाऊज डिझाईन पाहूया. बघा, आपली ब्लाऊजचं हे अस्तरचा कापड आहे, याची उंची आहे 13.5 इंच. आपण याच्यावर डिझाईन ब्लाऊज तयार करायचा आहे. तर आपला गळा आहे 2 इंच आणि गळा खाली 2 इंचावर खून करून घ्यायचं आणि चौकोन डबा आखून घ्यायचा. आपला गळा, आपली उंची आहे 9.5, 9.5वर तिरकस खून करून घेऊन डबा आखून घ्यायचा. हे असे 9.5 इंच हे का असं तिरकस खून करायचं आणि डबा आखून घ्यायचा. हे आता इरकल साडीची डिझाईन आहे, फार सुंदर डिझाईन आहे. इरकल साडीचं आजकाल जास्त फॅशन चालली, तर अशा प्रकारे जर डिझाईन केलं तर सुंदर वाटेल. पण ह्याही साईडला 2-2 इंचावर खून करून घेऊन आपण एकदम चौकोन डब्बा तयार करून घेऊया. त्याचा <clears throat> चौकोन डब्बा इथून बी जर आपल्याला खालीवरी वाटत असेल तर 9.5 आहे का बघायचं आणि चौकोन डब्बा खून करून घ्यायचा. हे असं हे एकदम चौकोन डब्बा केला, अस्तर उकलून घेऊन आता त्याला गळ्याला आकार देऊन घेऊया आपण. बघा, हे असा गळ्याचा आकार द्यायचा. आणि गळ्याचा आकार आता आपण कट करून घेऊया. अशा प्रकारे तुम्ही इरकल साडीचा ब्लाऊज शिवून पहा किंवा काठाच्या कुठल्याही साडीचा ब्लाऊज शिवून पहा, एकदम सुंदर वाटेल. जर व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा आणि कमेंट्सही जरूर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबायला विसरू नका, म्हणजे माझे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. हे बघा, हे असं अस्तरचं आपलं आता इरकल साडीचं अस्तरचं खालचं आपलं ब्लाऊजचं कापड आहे, त्याच्यावर हे असा गळा टाकून घ्यायचा आणि त्याला पूर्ण शिलाई मारून घ्यायची गळ्याला. बघा, ह्या बाजूनी पूर्ण अशी शिलाई मारून घ्यायची एकदम शिस्तपणे. अशा प्रकारे गळा शिवून बघा, फार सुंदर आहे. आणि माझे गळा शिवल्यानंतर तुम्हाला आवडला तर कमेंट्स पण जरूर करा. व्हिडिओ लाईक आणि शेअर करत जा. शेअर करत जा म्हणजे सगळ्यांना पाहायला मिळतील. आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, विसरू नका चॅनलला सबस्क्राईब करायचं. बघा, हे आपला गळा तयार झाला शिलाई मारलेला. आता आपण ते आतलं कापड थोडंसं मार्जिन सोडून कट करून घेऊया. हे असं कट करून घेतलं बघा. आता काय करायचं, तिथे जे कोपरा आणि वाकड्या आकार जे आहे असा गोलाकार, तिथं आपण थोड्या थोड्या अशा खाचा देऊन घ्यायच्या अशा कात्रीनं. बघा, हे असं हे झाल्या खाचा तयार. आता आपल्याला गळा पलटवता येईल. आता घ्यायचा आपण गळा पलटून.
हे बघा, ह्या प्रकारे गळा असा पलटून घ्यायचा आणि एक दाब टीप टाकून घ्यायची. एकदम हळूवारपणे गळ्याला आकार देत देत दाब टीप टाकून घ्यायची त्याच्यावर. ही वन साईड गळा इतका सुंदर तयार होतो ना, तुम्ही शिवून घातल्यानंतर त्याचा लुक तर एवढा सुंदर दिसतो आणि त्यातल्या त्यात इरकल साडीवर असा ब्लाऊज तर फारच सुंदर दिसतो. आता सगळे इरकल साड्या घेत आहेत, इरकल साडीची फॅशनच आली आहे आता, त्यामुळे इरकल साडीचे ब्लाऊज पण शिवायला फार येत आहेत. या अशा प्रकारे तुम्ही जर ब्लाऊज शिवून पाहिला ना तर नक्की तुम्हाला आवडेल. शिवून पहा आणि मला कमेंट्स करून सांगा कसा वाटला. कोपऱ्यावर आलं का सुई आतमध्ये ठेवायचं आणि मग टनटन पलटून घ्यायचं. मी तुम्हाला नेहमी तसंच सांगते, तसं गळा करा, शिलाई मारून घ्यायची गळ्याला. आता हे बघ आपला सरळ आहे, त्यामुळे सरळ शिलाई मारून घ्यायचं. हे झाला आपला गळा तयार. हे झाला आपला गळा तयार असा. आता आपण अस्तर ते कापडावर चिटकून घेऊया पलट करून त्याला. हे काही अस्तर पूर्ण चिटकून घेऊया असं. हे असं शिलाई मारून घ्यायचं आणि चारही बाजूने शिलाई मारून घ्यायचं ते. अशा प्रकारे तुम्ही गळा नक्की शिवडा, नक्की शिवून पहा, तुम्हाला आवडेलच तो. आणि शिवण्यालाही पण एकदम सोपा सांगितला मी पद्धत. हे बघा असं आणि वेस्टचं कापड कट करून घ्यायचं. कट करताना जरा ब्लाऊज पीसचं कापड जास्तीचं कट करायचं, म्हणजे आपण अस्तर जोडल्यावर ते कापड आपल्याला कट करून घेता येते असं. आणि नवीन मैत्रिणी जर व्हिडिओ पाहत असतील, पहिल्यांदा व्हिडिओ आले असतील चॅनलवर, तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. काही असं आता आपण पाठीतला टक्स टाकून घेऊया. तिकडेच नेहमी सांगितल्याप्रमाणे 1.5 इंचावर खूण करायची, मधून दुमडून 4 खूण करून घ्यायची आणि 4 इंचावर टक्स टाकून घ्यायचा. हे आपण घेऊया आता पाठीचा टक्स टाकून अर्धा इंच त्याची टक्सची रुंदी ठेवायची, फक्त अर्धा इंच, अर्धा इंच रुंदी आणि 4 इंच उंची ठेवून पाठीतला टक्स टाकून घ्यायचा. ह्या प्रकारे इकडचाही टक्स टाकून घेऊया आपण. काही असा या असा टक्स टाकल्यानंतर आपण गळ्याला डिझाईन करायला सुरुवात करूया. आता हे झाला आपला गळा असा त्या अर्धा गोलाकार, वन साईड गळाही बोलतात त्याला. आता आपल्या याचं काठ घ्यायचं आणि वन साईड जो वाकडा आकार आहे, वन साईडचा आपण जो वाकडा आकार दिला आहे त्या साईडला एकदम छोटं काठ घेऊन लावायचं. छोटं काठ त्याच्यातलं मी कट करून घेतलेलं आहे काटातलं छोटं काठ, आणि ते छोटं काठ करून लावते मी.
गोलाकार असल्यामुळे आपल्याला तिथे मोठा काठ लावता येत नाही. मग मोठा काठ जर लावला तर तिथं अशा चुन्या घ्याव्या लागतंय जिथं गोलाकार आहे तिथं, त्यामुळे मोठा काठ लावायला जरा प्रॉब्लेम येतो, म्हणून त्यातला छोटासा काठ आणि फार सुंदरही दिसतो. दोन्ही साईडला मोठा काठ घेतला तर तो तेवढा लुक सुंदर दिसणार पण नाही, त्यामुळे असा छोटा काठ घ्यायचा, त्यातलाच कट करून आणि हे असं लावून घ्यायचं. मी दोन ठिकाणी बारीक बारीक चुन्या घेतल्या, जिथं आपला गोलाकार आहे तिथं, तसं तुम्ही घेऊन टाकायचं, चालतं ते. बघा इथपर्यंत आणून थांबवायचं, बस. अशी काढून घेतली आपण. आता इकडून दुसरी शिलाई मारून घेऊया. हे जे गुलाबी कापड आहे ते थोडंसं मध्ये दुमडून दुमडून मग शिलाई मारायची, म्हणजे आपल्या त्याचे दोरे निघणार नाहीत काठाचे. आपले ब्लाऊज पीसचं जे काठ असतात इरकल साडीचे, तीच काठातली किनार आहे ही. काही असं असं इथं गोलाकारच्या ठिकाणी मी थोडे छोटे छोटे चुन्या घेतल्यात, तसेच चुना पण तुम्ही घेऊ शकता, छोटे एकदम, ते काही दिसून येणार नाही आणि तिथं गोलाकार आकार व्यवस्थित येईल. जर तसंच घेतलं तर आकार व्यवस्थित येणार नाही, त्यामुळे छोटेसे दोन चुन्या घेतलेले आहेत. असं दुमडून व्यवस्थित करून किनार तिथं जोडून घ्यायची. हे झालं. आता आपण त्याच बारीक जी आपण छोटी लेस लावली त्या साईडनं आपण गोल्डन लेस लावून घेऊया एक, म्हणजे त्याचा लुक अजूनही सुंदर दिसेल. ही अशी लेस लावून घ्यायची. ही अशी लेसला आता डबल शिलाई मारून घ्यायची, परत पलटून घेऊन मशीन, परत त्यावरनंच डबल शिलाई. कधीही लेस लावताना डबल शिलाई मारायची, म्हणजे आपली लेस व्यवस्थित लागल्या जाईल ब्लाऊजला. हे बघा, हे झाले आपली लेस लावून. आता आपण आता ज्याची पूर्ण लेस आहे त्या ब्लाऊजची पूर्ण ती लेस आपण ह्या साईडला लावून घेऊया. हे काय, हे एवढी लेस आहे त्याची.
पट्टी घ्यायची आता अशी लावून, हे पहा अशी सरळ. तर सरळ खालचं येण्यासाठी सरळ त्या गळ्याच्या याला रेष मारून आखून घ्या आणि मग सरळ मार लावून घ्यायचं. असं सरळ टीप टाकून घ्यायची. हे पहा एकदम सुंदर गळा तयार होईल. वन साइड गळा हा फार सुंदर दिसतो. अशा प्रकारे गळा तुम्ही नक्की शिवा आणि लाईक शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब केलात म्हणजे मला कळते किती जण माझे व्हिडिओ पाहतात, किती जणांना व्हिडिओ आवडतात माझे, आणि मला पण व्हिडिओ नवीन नवीन करायला अजून आनंद मिळतो. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब पण करत जा, नुसता व्हिडिओ पाहून सोडून देऊ नका, सबस्क्राईब नक्की करा. तुमच्या एका सबस्क्राईबनं मला प्रोत्साहन मिळतं की बाबा आपले व्हिडिओ बरेच जण पाहत आहेत, त्यामुळे आपण व्हिडिओ नवीन नवीन बनवायला पाहिजे. हे काही असं इकडूनचं काठ जास्तीचं होतं ते मी कट करून काढलेलं आहे आणि तो आपला टक्स जो आहे तो आपल्या इकडच्या साईडला टक्सचे दोन्ही तोंड असे कमरेकडच्या साईडला येऊ द्यायचे आणि ते असं दुमडून घेऊन बारीक असं सरळ शिलाई मारून घ्यायची. पाठीतल्या टक्सचे जे तोंड आहे तर ते हे ह्या साईडकडे आणि हे ह्या साईडकडे येऊ असं येऊ द्यायचं. वेस्टचं कापड कट करून घ्यायचं. हे झालं आता आपला गळा तयार. आता आपण पाठीची पट्टी लावून घेऊया. पाठीची पट्टीला खालून सरळ बाजूला ठेवायचं, उलटं ठेवायचं ब्लाऊज पीस आणि पाठीची पट्टी खालून ठेवून सरळ एक टीप मारून घ्यायची. टक्स घेताना टक्सचा इकडचा आपल्याकडे तोंड आणि तिकडचं तिकडे तोंड असं करून घ्यायचं. आता याला दाबटीप टाकून घ्यायची अशी. दाबटीप टाकल्यामुळे पाठीतली पट्टी अशी व्यवस्थित बसते, उचलणार वगैरे नाही. तर खालून एक टीप मारून घ्यायची त्याला. परत ही पट्टी वर पलटून घेऊन कच्ची शिलाई करून घ्यायची आणि नंतर त्याला हात शिलाई करून घ्यायची. कोणी हात शिलाई म्हणतं, कोणी तुरपई म्हणतं, तुमच्या भागात काय म्हणतात ते ते तुम्ही हात शिलाई वगैरे करून घ्यायचं त्याला खालून, म्हणजे फिनिशिंग दिसेल. आता इथं मी एक अजून छोटे किनारे उरलेली आहे ना आपली, ती लावून घेणार आहे खाली कमरेच्या भागाला थोडीशी अशी अशी गोलाकार घ्यायचं तिथं आणि अशी टीप मारून घ्यायचं त्याला अशी. आता तिथं लेस लावून घ्यायची गोलाकार अशी.
हे आपली गोल्डन लेस, लेसला डबल टिप मारून घेऊया आपण. हे झाले आपले लेस लावून तयार. आता आपले गोल्डन लेस ह्या साईडला एक लावायची राहिली, ही झाली. आता इथं आपण लेस लावून घेऊया. हो का, अशी दुमडून खाली लेस घ्यायची आणि लावून घ्यायची. हे झाले आपली लेस लावून तयार. आता आपण त्याला लटकन करून घेऊया. लटकनला एक चौकोन कपडा घेऊन त्याला त्रिकोण करून घ्यायचा, एक पलटून घ्यायचा आणि खालच्या साईडला थोडंसं सोडून एक लेसचा टिप मारून घ्यायचा. हे काही असं त्याला डबल शिलाई मारून घ्यायची. सोप्या पद्धतीने एकदम कमी वेळात होणारं लटकन आहे. आणि त्याला हे काही मध्ये अशी दोन आपली नॉट ठेवून तिथून शिलाई करून घ्यायची, तिथपर्यंतच घ्यायची त्या नॉट आपण जिथं धरली तिथपर्यंत, आणि अशी परत शिलाई खाली आणायची. वेस्टचा भाग कट करून घ्यायचं आणि ते पलटून घ्यायचं. हे असं झालं आपलं कमी वेळात एकदम छानसा लटकन तयार, लटकन गळा. आता आपण नॉट लावून घेऊया त्या गळ्याला. असे दोन्ही लटकन तयार करून घेऊ. हे झालं लटकन तयार. आता इथे 3 इंचावर खून करून नॉट लावून घेऊया. दोन्ही नॉट आहे ते खालीवर न होता त्या साईडला यावे म्हणून आपण दोन्ही साईडचं माप मापून घ्यायचं 3-3 इंचावर आणि नॉट लावून घ्यायची.
माप लावताना पुढे मागे कापड करून घ्यायचं, म्हणजे माप एकदम व्यवस्थित बसेल. झाला आपला गळा तयार. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. हे असे दोन मध्ये बटन पण शो बटन आपण लावू शकता. व्हिडिओला कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल बटन पण दाबा. हो का, ह्या प्रकारे आपला सुंदर गळा तयार झाला आहे. आवडला का कमेंट्स करून नक्की सांगा. असा इरकलचा ब्लाऊज शिवला तर फार छान वाटेल. असा शिवून पहा. बाय.